सारंगखेडा येथे यात्रापूर्व तपासणीसाठी शहादा येथील प्रांत अधिकारी सुभाष दळवी व DYSP Datta Pawar यांनी केली पाहणी. याबाबत सविस्तर माहिती अशी की सारंगखेडा येथे 14 डिसेंबरपासून यात्रेला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने आज सारंगखेडा येथे नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मिताली शेठ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीचे नियोजन कसे व काय राहतील यासाठी शहादा येथील प्रांत अधिकारी सुभाष दळवी, शहादा येथील DYSP Datta Pawar यांच्यासोबत शहादा येथील तहसीलदार दीपक गिरासे, चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंह रावल यांच्यासोबत सारंगखेडा येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप आराक. यावेळी सारंगखेडा येथील सर्व पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित होते. Aamcha Maharashtra न्यूजसाठी कल्पेश भोई, सारंगखेडा. सारंगखेडा यात्रेच्या संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आत्ताच Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करा.
14 डिसेंबरपासून सारंगखेडा यात्रा महोत्सव सुरू होत आहे आणि त्यानिमित्ताने माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार श्रीमती मिताली शेट्टी मॅडम येत आहे. यात्रेची तयारी पाहण्यासाठी मी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार साहेब, तहसीलदार गिरासे साहेब, मुन्ना आणि तिथले सरपंच वगैरे यांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या बैठकीच्या अनुषंगाने सर्व तयारी पूर्ण करण्याची पाहणी केलेली आहे. आता आम्ही इथे आलेलो आहे जिथं चेतक फेस्टिवल भरतो आहे. या चेतक फेस्टिवलचे आयोजक मुन्ना दादा यांच्यासोबत पाहणी केलेली आहे आणि यात्रोत्सव कसा चांगला होईल याच्या दृष्टीने महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि सर्व ग्रामस्थ यांच्या मदतीने हा चांगला यात्रोत्सव साजरा होईल आणि या सिंदखेड या आपल्या सारंगखेड्याची जी ओळख आहे आणि नंदुरबार जिल्ह्याची ओळख जी यात्रा आहे सारंगखेडा यात्रा महोत्सव, तो तसाच सुकर होईल याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न चालू आहे. अत्यंत चांगली यात्रा होईल याबद्दल खात्री करण्यात आली.